शाळा अनुदानाच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये आता सर्व जिल्ह्यांमध्ये शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. काही ठिकाणी उपोषण सुरू आहे, काही ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे, काही ठिकाणी मोर्चे निघत आहे आणि आता काही ठिकाणी शिक्षकांकडून जलसमाधीचे देखील निवेदन हे तहसीलदार यांना दिलेलं आहे. नेमकी कुठं काय सध्या आंदोलनाची शिक्षकांची परिस्थिती महाराष्ट्रभर सुरू आहे त्याची थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. तर सर्वात प्रथम शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये शिक्षक लाक्षणिक आंदोलन करत आहे. यामध्ये प्रामुख्याने पाथरी या ठिकाणी मराठवाड्यातील सर्व शिक्षक आता एकवटलेले आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं केंद्रबिंदू आता पाथरी बनत चाललेला आहे. या संदर्भातच आता एक महत्त्वाचं निवेदन माननीय तहसीलदार पाथरी जिल्हा परिषद जिल्हा परभणी यांना देण्यात आलेला आहे. याचा विषय आहे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करण्याबाबत आणि याला संदर्भ तीन संदर्भ देण्यात आलेले आहे. माननीय मंत्री महोदय यांचे नऊ सप्टेंबर नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीचं पत्र, बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय शालेय शिक्षण मंत्री यांची टप्पावाढ अनुदानाबाबत केलेली घोषणा, बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून साई जन्मभूमी पाथरी येथे चालू असलेले अन्नत्याग आंदोलन. या निवेदनामध्ये शिक्षकांकडून सांगण्यात आलेलं आहे की संदर्भ क्रमांक एक अन्वये आपण प्रतिवर्षी टप्पावाढ देण्याचे लेखी आश्वासन दिले. तसेच संदर्भ क्रमांक दोन विधान भवनातील घोषणेनुसार एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पावाढ देऊन अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तरी संदर्भ क्रमांक एक व दोन नुसार तीस जुलै पूर्वी शासन निर्णय निर्गमित करून तात्काळ शिक्षक शिक्षकेतर यांच्या खात्यावर पगार जमा करण्यासाठी दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून तहसील कार्यालय साई जन्मभूमी पाथरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहोत. तसेच चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून अन्नत्याग खालील उपोषण करते करत आहेत व लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस पासून रोजी जलसमाधी आंदोलन गोदावरी नदीपात्रात ढालेगाव येथे करण्यात येईल. त्याच्या त्यांच्या जीवितास काही धोका झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन व शासन यांच्यावर राहील याची नोंद घ्यावी. प्रमुख मागण्या: अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार पुढील टप्पा देऊन प्रतिवर्षी टप्पा लागू करणे.
दुसरं, शासन निर्णय बारा पंधरा व चोवीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्या यांना समान टप्पा देणे. तीन, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करणे. आणि चार, तीस जुलै दोन हजार चोवीस टप्पावाढसह अन्य मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितेपूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यावर जमा करणे, तात्काळ न्याय मिळावा या अपेक्षेसह अन्नत्याग व जलत्याग आंदोलन करते. या निवेदनावरती प्राध्यापक दीपक कुलकर्णी, प्राध्यापक रविकांत जोजारे, श्री गजानन खैरे सर यांच्या स्वाक्षऱ्या देखील पाहायला मिळत आहे. आता हे होत असतानाच एकीकडे पाथरी या ठिकाणी मराठवाड्यातील सर्व शिक्षक आता एकवटलेले आहे. उपोषण सध्या सुरू आहे, धरणे आंदोलन सुरू आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा धरणे आंदोलन हे पाहायला मिळत आहे. परंतु आता सांगली जिल्ह्यामध्ये शिक्षक समन्वय संघ व इतर ज्या संघटना आहे या संघटनांच्या प्रतिनिधींकडून, शिक्षकांकडून टप्पावाढी संदर्भात आंदोलन पुकारलेलं होतं. यामध्ये प्रामुख्याने भव्य मोर्चा महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. हा मोर्चा पुष्कराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या भव्य दिव्य मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. या ठिकाणी विविध शिक्षक आमदार, पदवीधर आमदार तसेच विविध आमदार देखील उपस्थित होते. निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या: वाढीव टप्प्याचा शासन आदेश त्वरित निर्गमित करावा, पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा संच मान्यतेचा आदेश रद्द करावा, जी आरमध्ये प्रचलित नियमानुसार अनुदानाचा उल्लेख करावा, शेवटच्या वर्गाची पटसंख्या आठ शिथिल करावी, अंशतः अनुदानित शाळांना जुनी पेन्शनसह सर्व लाभ द्यावे. याकरिता खंडेराव जगदाळे सर यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य दिव्य असा मोर्चा निघालेला होता आणि या संदर्भात निवेदन देखील देण्यात आलेले आहे. तर टप्पावाढ, नवीन संच मान्यता आदेश रद्द व्हावा यासह विविध मागण्यांसाठी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. भर पावसात निघालेल्या या मोर्चात प्रामुख्याने आमदार जयंत आसगावकर, आमदार विक्रम सावंत, आमदार अरुण अण्णा लाड, माननीय आमदार भगवानराव साळुंखे, विनाअनुदानित शाळा कृती समितीचे खंडेराव जगदाळे सर यांच्यासह असंख्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या सं संख्येने सहभागी झालेले होते. भर पावसामध्ये शिक्षकांनी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थिती त्या ठिकाणी लावलेली होती. त्यामुळे आता शासन या सर्व आंदोलनांची दखल घेऊन प्रचलित नियमानुसार शासन निर्णय निर्गमित करणार का? कारण याची घोषणा सभागृहामध्ये शासनातर्फे करण्यात आलेली आहे. स्वतः शालेय शिक्षण मंत्र्यांनी अधिवेशन काळामध्ये घोषणा केलेली आहे. फक्त आता याचा शासन निर्णय मात्र अजूनही निघालेला नाहीये. तर त्याचा शासन निर्णय या घोषणेला अर्थ तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा शासन निर्णय निर्गमित होईल. त्यामुळे वीस ते पंचवीस वर्षापासून विनावेतन काम करणाऱ्या शिक्षकांचा प्रचलित धोरणानुसार मिळ जो पगार मिळण्याचा प्रयत्न आहे तो पूर्ण होणार का? की यामध्ये पुन्हा शासनाकडून काही पुन्हा नवीन शक्कल काढून पुन्हा लांबवणी केली जाणार का? याकडे आता सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.